बाकीच्या गोविंदा पथकाने सपोर्ट करण्यासाठी पुढे या.
ए मत बोल रे भाई, अभी सूख गया हो. पागल नहीं, हाँ, देखो देखो ये तेरा ए, भाई सीढ़ी वाला पान ए नाही पाच सहा
पाच थर लावत असाल तर दोन्ही हाताने सलामी देणं गरजेचं आहे. जो बाल गोविंदा हार्नेससह
एक दोन चार पाच सहा.
इथे सलामी देतोय.
ए, ए, गेली गेली गेली.
सहा थरांचा हा प्रयत्न होता. महिलांनाच देण्यात आला. स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा सन्मान या कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये आपण करतोय. पाच थरांची या रिमझिम बरसणाऱ्या पावसामध्ये सलामी दिली जाते. पाचवा थर, वा, आरामात आरामात. हार्नेसचा वापर आहे, त्याच्यामुळे काहीच होणार नाही, दुखापत होणार नाही, हीच तर काळजी आपण घेतोय प्रत्येक बाल गोविंदाची. परत एक वेळा सांगतोय, क्रेनवर जे प्रेक्षक छत्री घेऊन तिथे पाहतायत हा थरार, त्यांना सांगतोय आम्ही, वारंवार सांगतोय आमचे कार्यकर्ते.
पथकाचं या ठिकाणी शिस्तीचं पालन करायचं आहे. थोडा वेळ आपण संयम बाळगा. ए मनीष, एका लेफ्ट साईडला या, आतमध्ये या, आतमध्ये या.
चला बाल हनुमान,
हे प्रसाद आहे मनीष.
बाल हनुमान गोविंदा पथक सात थर ते रचतायत आणि ते थर रचायला त्याने सुरुवात केलेली आहे. स्टेजवरची गर्दी परत एक वेळा थोडस जागा द्या, मागे बसा मान्यवरांना हा थरार पाहू द्या.
चला
चला बाल हनुमान गोविंदा पथकाने आता ती सुरुवात केली आहे.
हॅलो,
स्वराज्य आपला टॉपर रेडी ठेवा, परत सांगतोय. येस,
रेडी, ओके.
सात थर महिलांनी पाच लावलेत, आता पुरुष सात थर लावतायत.
चला आपण थोडस सहकार्य करा. जय मल्हार गोविंदा पथक सपोर्ट करा त्यांना देखील, कारण आपला सण आहे, आपला मातीतला उत्सव आहे. प्रत्येक गोविंदा आपल्यासाठी महत्वाचा आहे. नक्कीच ती सहकार्याची भावना तुमच्याकडून असेल. थर रचले जात आहेत. One two three four five six आणि सातवा थर तो बालगोविंदा हार्नेससह. आरामात आरामात. टॉपर सलामी, यस, वा.
जोरदार टाळ्या.
हा टॉपर सोडला तरी चालेल, चालेल. आरामात उतरा आता, आरामात उतरा, आरामात उतरा. परफेक्ट सलामी दिली आहे तुम्ही, आरामात उतरा. वा, टाळ्या होत आहेत तुमच्यासाठी. आणि त्यानंतर उतरल्यानंतर, डिसमाउंटिंग केल्यानंतर जल्लोष होईल. ही संस्कृतीची दहीहंडी आहे. Yes DJ,
DJ.
तुमचं देखील कौतुक व्हायला पाहिजे गोविंदा पथकाबरोबर. गेले वीस एकवीस वर्ष खूप चांगलं सातत्य त्यांनी ठेवले. स्वराज गोविंदा पथक आता तयार आहे.
हॅलो. या ठिकाणी स्वराज्य गोविंदा पथक यशस्वीरित्या तीन थर पूर्ण करून चौथ्या थराची तयारी पूर्ण करत आहे.
बाळहनुमान यानंतर तुम्हाला बाळासाहेब ठाकरे मैदान जांडीच्या इथे जायचं आहे. ही अनाउन्समेंट आहे.